दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी, शेतकऱ्यांच्या पिकाला हमीभाव आणि दिव्यांग बांधवांना 6,000 रुपये पेन्शनसह अन्य 15 मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं मंगळवेढा तालुक्यातील डोणज येथे प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष राकेश पाटील यांच्या नेतृत्वामध्ये रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. शेतकरी कर्जमाफी, पेरणी ते कापणीपर्यंत खर्च MREGS मधून करावा, दिव्यांग बांधवांना 6,000 रुपये मासिक मानधन देण्याच्या मागणीसाठी प्रहारचे संस्थापक बच्चू कडू गेल्या 5 दिवसापासून अन्नत्याग उपोषण ते करत आहेत. त्याचा भाग म्हणून राज्यातील सर्व तालुक्यात सरकारच्या विरोधामध्ये आंदोलन करण्याचे आदेश कार्यकर्त्यांना दिले होते. या आदेशानुसार तालुक्यातील प्रहारचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी मंगळवेढा येथील डोणज येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. मंगळवेढा पोलिसांनी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून आंदोलन स्थगित करण्यात आलं. यानंतर पोलीस निरीक्षक यांच्या नावे मागण्यांबाबतचे निवेदन देण्यात आलं.
प्रहार जनशक्ती पक्ष मंगळवेढा, बच्चूभाऊ कडू यांनी गेल्या 5 दिवसापासून अमरावती येथे शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे आणि दिव्यांगांना 6,000 रुपये मानधन मिळावं ह्यासाठी अन्नत्याग आंदोलन करत आहेत. त्या आंदोलनांना पाठिंबा देण्यासाठी आज डोणज येथे प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. माझी प्रशासनाला आपल्या माध्यमातून विनंती आहे की शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे आणि दिव्यांगांना 6,000 रुपये मानधन मिळालं पाहिजे, ह्यासाठी आपण सकारात्मक निर्णय घ्यावा आणि बच्चूभाऊंचा अन्नत्याग आंदोलनाला सकारात्मक निर्णय घेऊन प्रशासनाने बच्चूभाऊंच्या मागणी मान्य कराव्यात, अन्यथा सोलापूर जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रभर प्रहार सैनिक अतिशय उग्र असं आंदोलन करण्यात येईल आणि त्याची पूर्ण जबाबदार प्रशासनाची असेल. जय हिंद, जय.
त्यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष राकेश पाटील, गणेश चिकमने, समाधान कोरे, शिवा स्वामी, अप्पू मिराकोर, राजकुमार चिकमणे, बाबासाहेब बुध्याळकर, पवन मोरे, शिवानंद पुजारी, भोजप्पा केदार, माजी उपसरपंच रमेश केदार, ग्रामपंचायत सदस्य श्रीमंत केदार, गुरुस्वामी, संदीप आनंदपुरे, गुरुनाथ बिराजदार, सचिन जिगजेनी, हरिभाऊ इंगळे आणि शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशानं प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा प्रमुख दत्ताभाऊ मस्के पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली डोणज येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं.
शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतीमालाला हमीभाव मिळालाच पाहिजे. शेतीमालाला हमीभाव मिळालाच पाहिजे. दूध दरवाढ झालीच पाहिजे. अपंग बांधवांना 6,000 रुपये महिना मिळालाच पाहिजे. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कोण
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.